सामाजिक कार्यकर्त्या सौ स्मिता सचिन जाधव यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न गंगापूर गोवर्धन परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या तथा भावी नगरसेविका सौ स्मिताई सचिन जाधव यांचा अभिष्ट चिंतन सोहळा गंगापूर गोवर्धन येथे नुकताच पार पडला जनसामान्यांच्या पाठीशी नेहमी उभे असणारे सचिन भगवान जाधव आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून गरजूंना मदत करणाऱ्या सौ स्मिता सचिन जाधव या पंचक्रोशी गावात सामान्यांचा आधार बनलेल्या स्मिताताई जाधव यांना पुढच्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत एक आपला हक्काचा उमेदवार असावा म्हणून स्मिताताई जाधव यांची निवड केली असून त्यांच्या दोन भाऊ आज त्या वाढदिवसानिमित्त या स्टेजवर होत्या त्यांनी ज्या वाढदिवसाच्या शुभेच्छा हो त्या दोघी भावांनी दिल्या त्या अति महत्वाच्या आहेत आजच्या दिवसाला कारण त्यांनी दोन्ही भावांनी सांगितलं की गावातलं प्रतिनिधित्व तयार झालं पाहिजे म्हणून मी सर्वांच्या समोर सांगतो की आजही त्यांच्या शब्दाला मान दिला पाहिजे आणि स्मिताताईंनी लिहिलंय भावी नगरसेविका म्हणून मी ह्या दोन्ही सर्वांच्या वतीनं जाहीर करतो भावी दिलंय तर त्याची इच्छापूर्ती पूर्ण कराल हीच शुभेच्छा आज मी यांना देतो या प्रसंगी गोवर्धन गंगापूर परिसरातील नागरिक महिला अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभागृह नेते दिनकरण्णा पाटील माजी महापौर दशरथ अप्पा पाटील माजी सरपंच गोवर्धन पी के जाधव साहेब बसपा जिल्हाध्यक्ष अरुण भाऊ काळे रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष अविनाश भाऊ शिंदे सामाजिक कार्यकर्ते किशोरनाथ जाधव युवा मोर्चा उपाध्यक्ष भाजपा प्रवीण भाऊ पाटील नवभारत युवा शक्ती फाउंडेशन अध्यक्ष आकाशभाऊ पाटोळे सामाजिक कार्यकर्त्या सविताताई गायकर शिवाजीनगर सामाजिक कार्यकर्त्या प्रियंकाताई गायकर शिवाजीनगर सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर चंचल साबळे डॉक्टर माधुरी तेलोरे जयराम हॉस्पिटल नाशिक रोड माजी नगरसेविका नयनाताई झुंजार भाऊ पवार राजू भाऊ मोहिते विनोद अण्णा साळवे ओमप्रकाश भाऊ जाधव गोपाल सर बाळासाहेब जाधव मनोहरजी जाधव किशोर भाऊ शिंदे पप्पू भाऊ मोहिते प्रवीण भाऊ जाधव भगवान भाऊ गबाले सागर अण्णा मोहिते निखिल भाऊ जाधव राहुल भाऊ काळे समीर भाऊ यशवंते नारायण भाऊ जाधव गुड्डू भाऊ कटारे अक्षय भाऊ जाधव धनंजय भाऊ निकम मदन भाऊ मोरे हर्षल भाऊ जाधव किशोर भाऊ शार्दूल सिद्धार्थ भाऊ साळवे आदी मान्यवर उपस्थित होते एकत्रितरित्या गावातल्या माणसाबद्दल आपल्याला स्वाभिमान अभिमान आदर हा पाहिजे पहिली जे होतं बघा आपण गावामध्ये एकमेकाचं इल आणि सगळे आदर ठेवायचे एकमेकाचा सन्मान करायचे आणि आपल्या गावात भानगड कधी झालेली नाहीये आपण एकत्रच आहोत आणि एकत्र राहण्यासाठी आपण एकमेकाला मदत केली पाहिजे आणि एकमेकाला मदत केल्यावर निश्चितपणे तो माणूस मोठा होत असतो माझ्याशी प्रमाणित असतो मला फोन असतो भेटतो असं आपल्या गावाचं हे वैभव आहे आपल्या गावाचं नाव राहिलं पाहिजे आता समजा मी तिकडं तुम्ही बघितलं भारतातल्या प्रत्येक राज्यातली माणसं तिथं आलेली आहे कामानिमित्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावातून माणसं आली ना हजारो जाती धर्माने नटलेला भारत देश आहे आणि तेवढ्या हजारो जाती धर्माची माणसं मी आत्ता सांभाळतो तिथं आणि मग म्हणून मी तिथं काही का हो लढाई करून नेहमी निवडून येतो मी चार वेळा माझी पत्नी दोन वेळा आता तसं गावाचं नाव राहण्यासाठी ना, गावातली माणसे निवडून आणण्यासाठी गावाने एक झालं पाहिजे गाव नाही गाव पण त्याच्यातच ना ग्रायच बरोबर आहे करायचं सौभाग्यवतींचा अभिष्ट चिंतन सोहळा आपण सर्वांच्या साक्षीने साजरा करत आहोत प्रथमत मी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते गौतम तथागत बुद्ध प्रार्थना करते की तुम्हाला उदंड आयुष्य लाभ हो आताच मान्यवरांनी ज्या ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत जे जे तुमचे भावी स्वप्न आहेत समाजकार्य तुम्हाला पुढचं पाऊल टाकायचं आहे त्याला आमच्या देखील सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत अस्मिता ताई अशा प्रेम स्वभावाच्या कधी पण भेटलेला त्यांच्या अशा आता हो सा आज वाढदिवस आहे त्यांच्या आदर्श सोहळ्यासाठी सगळे इथे जमलं आपण आमच्या सगळ्यांकडून भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच प्रभाग डाऊच्या वतीने आणि गायकर फॅमिलीच्या आणि कुटुंबाच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा जाधव यांचा आज हा अभिष्ट चिंतन सोहळा इथं साजरा होत आहे आमच्या सचिनच्या सुविधे पत्नी आहेत त्या थे, आणि त्यांचं एकूणच अण्णा इथले कार्य जर पाहिलं आपण अण्णांची खूप दिवसांनी जुन्या मित्राशी म्हणजे बालपणी त्या मित्राची भेट झालेली आहे याची जेवण कदाचित <laughs> तर या ठिकाणी आमच्या सोनबाई यांचा भीष्ठचंतन सोहळा आपण साजरा करत आहोत सोनबाई आपण खरोखर अतिशय चांगलं हातात घेतलेलं आहे या ठिकाणी अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम जयंती उत्सव असो सार्वजनिक आपल्या समाज मंदिरामध्ये प्रार्थनेचे कार्यक्रम असो हे तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडत असता तुमचं कार्य अगदी झोपाने चालू झालेलं आहे आणि या ठिकाणी या अपिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपल्या गंगापूर गावच्या सामाजिक कार्यकर्त्या ज्यांना आपण सर्वजण जाणता आहात की माझी पत्नी स्मिता सचिन जाधव हिचा आज वाढदिवस आणि या या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण सर्वजण तिला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमला आहात नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा या तिला शंभर टक्के भेटतीलच कारण एका हक्केवर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात यामुळं मला सर्वांचं मनापासून आभार करावा असं वाटतंय कारण वाढदिवसाचा असा काही प्लॅनिंग काही केलेला नव्हता फक्त दोन दिवसात सागरांना मोहि आणि समीर भाऊ यशवंते यांनी फक्त दोन दिवसाला आपल्याला बनवला आम्ही वाढदिवसाचं प्लॅनिंग केलं आणि या दोन दिवसामध्ये जेवढं होता होईल आमच्याकडून तेवढं ना आम्ही कॉन्टॅक्ट केलं आपण भेटलो पिके बाबांना भेटलो प्रवीण भाऊंना भेटलो अरुण भाऊंना भेटलो म्हणजे प्रत्येकाचा संपर्क केला आम्ही आणि दोन दिवसाला प्लॅनिंग केला आणि या दोन दिवसामध्ये आपण आम्हाला शुभेच्छांच्या रूपानं आशीर्वाद दिला त्याबद्दल मी आपला सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो असंच प्रेम आयुष्यभर राहील आयुष्यभर अशीच आपण मला साथ देत राहाल अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो जय भीम गार्डन दशरथ पाटलांनी बांधलं हे सगळं तुमच्या दशरथ पाटलांनी केलं त्यामुळे ही व्यवस्था जी दशरथ पाटलांनी केली स्मिता तुला तसं करावं लागेल आणि सचिन तुझ्या पाठीशी मागे आहे सासरा आहे ही सगळी गाव तुझ्या मागे आहे आणि समाज कार्यकर्त्यांनी आपला एकोपा असायला पाहिजे कारण घर नीट असलं ना तर लोक म्हणतात घरात नीट राहता बरं का यांना मदत केली पाहिजे घर नीट असलं तर गल्ली नीट राहते गल्ली नीट राहिली तर गाव नीट राहतं गाव नीट राहिलं तर शहर नीट राहतं शहर नीट राहिलं लोक म्हणतात त्यांच्या घरात नीट वागताय ना म्हणजे ते समाजात नीट वागतील त्यामुळं हे चांगला संदेश दिला पाहिजे आणि हा संदेश गावाने पूर्वी दिला होता पण सात आठ दहा वर्षापासून थोडस आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण वेळात वेळ वेया काढून जो इथे उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करते आणि आभार व्यक्त करते खरं तर भाषणाची सवय नाही आहे पण <laughs> राजकीय आणि सामाजिक कार्य करत असताना निष्ठावंत प्रभावशाली तसेच माझे बंधू आता नावं खूप आहेत तर सगळ्यांचं आम्हाला नेहमी पाठवायला असतं इन्करेजन असतं आणि असंच नाही मी सदैव राहावं बस सर्वांचे आभार धन्यवाद जय शिवराय जय भीम जय महाराष्ट्र